सन्माननीय माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं या व्यासपीठावर आगमन होत आहे. सहस्त्र टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
उद्धवजी साहेब पालघर हार घालतील कृपया.
हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन कर सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या शुभ हस्ते.
उद्धव साहेब आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा महाविकास आघाडीचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, या वेळेला जिंकणार का नक्की? कारण गेल्या वेळेला गर्दी खूप होती. मी तुम्हाला वचन द्यायचं माझं काम केलंय, याही वेळेला करतोय. या वेळेला आपले दोन उमेदवार आहेत, या दोन्ही या. आणि दुसरे कुठे आहेत? आणि निशाणी काय आहे? मशाल. कारण या वेळेला जर का नाही पेटली तर मग तुमच्या डोक्यावरती वाळवंटचा वरवंटा फिरल्याशिवाय राहणार नाही. मला एक प्रामाणिकपणाने सांगा, वाढवण हवे की नकोय? अरे गेल्या वेळेला पण मी बोललो होतो, हे मी बोललो, पण तुम्ही कुठे जिद्द दाखवलीत? मी तुम्हाला मुद्दामून वचन द्यायला आलोय, थोडंसं धावत पळत आलोय, कारण सूर्यास्ताच्या आत मला परत मुंबईला मुंबईच्या सभेसाठी जायचंय. गेलो होतो कुठे? कराडला. तुम्हाला एकूण सगळ्या मतदारसंघाची परिस्थिती माहिती आहे, तुम्ही बसा दोघे. गेल्या वेळेला पालघर आपण जिंकलो होतो, बोईसरने पण चांगली आघाडी दिली, मतदान केलं, हे सगळं बरोबर आहे. पालघरमध्ये विशेषतः ज्या एका घराण्याचा मान आदर मी ठेवला होता, चिंतामणरावांचं घर, श्रीनिवासला आपण निवडून दिलं, श्रीनिवास तिकडे गेला आणि आता श्रीनिवासचा वापर करून कसा फेकलाय तो बघा. हीच त्यांची वृत्ती आहे, वापरा आणि फेका. आता सुद्धा इकडे कितीतरी मोठ्या संख्येने महिला आल्या, तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतोय. कारण अनेक जणांच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की लाडकी बहीण पंधराशे दिले म्हणजे तुम्ही त्यांना मतं दिली, दिलीत का? पंधराशे मध्ये घर चालतंय? आणि मग मी तुम्हाला विचारतो की बोईसर आहे, पालघर आहे, सुविधांचा अभाव आहे. हे तर दरवेळेचं निवडणुकीतलं वाक्य आहे. कुठल्याही व्यासपीठावरती महाराष्ट्रात जा आणि एकच बोला की इकडे शाळा आहे का नाही, हॉस्पिटल आहे का नाही, कॉलेज आहे का नाही, रोजगार आहे का नाही, रस्ते चांगले आहेत का नाही, आणि टाळ्या मिळतातच, कारण सगळीकडे हीच परिस्थिती आहे. काल मी ठाणे जिल्ह्यात म्हणजे गद्दाराच्या जिल्ह्यात फिरत होतो, मिंद्याच्या, तिकडे सुद्धा एवढे गचके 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 खात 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 म्हटलं आता यांचं गद्दारांचं सरकारच गचके खाते. आता तेवीस तारखेला शेवटचा गचका देणार की गेले. पण मी तुम्हाला वचन द्यायला आलोय की महिलांना नुसते पंधराशे रुपये नाही तर मान, सन्मान, आदर, सुरक्षा आणि बरोबरीने तीन हजार रुपये हे आपलं महाविकास आघाडीचं सरकार देणार आहे. अनेक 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 अशी मुलं आहेत की ज्यांना शिकायचं आहे पण पैशाअभावी शिकू शकत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण फ्री आहे तसंच मी माझ्या महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना सुद्धा शिक्षण मोफत दिल्याशिवाय राहणार नाही.
अरे पालघरचे रील अनिल
बाकी दोन गोष्टी आहेतच, दोन जी बंदरं आहेत वाढवण आणि मोरबे, हे जर का तुम्हाला खरोखर नको असेल तर या वेळेला मला दोन्ही आमदार आपले निवडून द्या.
व्हिडिओ बनवून जवळ जाऊन बघा.
सरकार आणल्यानंतर मी बघतो कोणाची हिंमत आहे तुमच्या वाढवणला हात लावायची. पण नुसतं नुसतं आंदोलन करून नाही चालणार. आंदोलन करून शिवसेना तर आंदोलन करायला कधी तयार असते, पण अधिकार हातामध्ये पाहिजे. जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आलो होतो आणि मी तुम्हाला वचन दिलं होतं, निकाल लागल्यानंतर मला असं वाटलं की अरे मी एकटाच बोलतोय, पण इथल्या लोकांना पाहिजे की काय बंदर. मग त्याच्यानंतर मग मिलिंद वैद्य आहेत, आणखीन तिथल्या काही लोक. या वेळेला आम्ही चुकणार नाही. किती पैसे आम्हाला दिले तरी सुद्धा आम्हाला आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नाही, अजिबात नाही. कारण मध्ये मध्ये ज्या काही बातम्या येत आहेत की गुजरात पोर्ट कोणाच्या हातात आहे, अदानी, तिकडे ड्रग्ज सापडतायत. मग इकडे बंदर झाल्यानंतर थेट इकडे ड्रग्ज येतील. म्हणजे हा सगळा परिसर, आपले आयुष्य, मुलाबाळांचे आयुष्य ही संपूर्ण अंधारात फेकून देतील ते. आणि हे बरे टिकूजीराव पैसा कमवून जातील कुठे आपल्याला कळणार पण नाही. आज धोका फक्त वाढवण बंदराला नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रावर आहे. या सगळ्या किनारपट्टीचा, कोळीवाड्यांचा आणि गावठाण्याचा, की सगळ्यांनी एकत्र करून उंच बिल्डिंग बांधून त्यांना द्यायचं त्याच्यात टाकून, की बाकीच्या जागेवरती बिल्डर त्यांचे टॉवर उभारून पशार. मग कोळीवाड्यांना माझं जे काय अस्तित्व आहे, कोळीवाड्यांची जी काय ओळख आहे ती पुसून टाकण्यासाठी या महाराष्ट्र द्रोह्यांना आपण मत देणार आहोत.
आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या प्रथम मी तो जो काय त्यांचा आदेश काढलेला आहे तो तो फाडून फेकून देणार आहे, फाडून फेकून देणार मी, जाहीर सांगतो मी. कारण माझ्या कोळीवाड्याचं अस्तित्व आहे, माझ्या कोळी बांधवांचं समाजाचं जे अस्तित्व आहे ते मी यांना अदानीला पुसू नाही देणार मी. आदिवासींचं अस्तित्व आहे. अगदी आपले आदिवासी म्हटलं तर काळूराम काकांचा उल्लेख हा केलाच पाहिजे, कारण त्यांची आठवण काढल्याशिवाय तो विषयच पूर्ण होत नाही. काळूराम काका आज नाही येत, पण आदिवासींचं अस्तित्व संपवायचं, कोळ्यांचं संपवून टाकायचं आणि जणू काय सब भूमी अदानी की, जे काय आहे ते मुंबई सकट सगळं हे अदानीला देऊन टाकायचं. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा जव्हारला आलो होतो. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि माझ्या मनामध्ये पालघरसाठी नक्की काहीतरी विकासाचा एक आराखडा आहे. मला इकडे मी वाढवण बंदर होऊ नाही देणार, अजिबात होऊ देणार नाही. जर तुमची ना असेल तर कोणी किती मोठा आला तरी मी आपलं सरकार आल्यानंतर वाढवण बंदर आणि मोरबे बंदर होऊ देणार नाही म्हणजे नाही. पण याचा अर्थ असा नाही की जे मोदी आणि शहा सांगतायत की उद्धव ठाकरे विकासाच्या विरुद्ध आहेत, विकासाच्या विरुद्ध नाही, मी सत्यानाशाच्या विरुद्ध आहे, विनाशाच्या विरुद्ध आहे. मला माझ्या पालघरचा विकास करून पाहिजे. आणि पालघर हा खरंच सुंदर जिल्हा आहे. पालघर जिल्ह्यामध्ये किनारपट्टा आहे, जिकडे माझे कोळी आहेत तिकडे छान पर्यटन येऊ शकतं.
थोडंसं हात हात कारण असं ठेवणं असं कारण असं.
जव्हार सारखं ठिकाण आहे, तिकडे हिल स्टेशन होऊ शकतं. म्हणजे इकडे बंदर करण्यापेक्षा चांगली एखादी जागा बघून आपण एअरपोर्ट का नाही करायचा? विमानतळ करू आपण इकडे. येथील उद्योग येतील, उद्योजक येतील, पर्यटक येतील, चांगल्या सुविधा येतील, चांगली कॉलेज येतील, चांगल्या शाळा येतील. जे काय सगळ्यांचं चाललेलं आहे, मी आज येताना पेपरमध्ये वाचलं आणि भयानक आहे. पंकजा मुंडे बोलल्यात एका सभेमध्ये की भाजपचं काम म्हणे लय भारी असतं. महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्वद हजार बूथ आहेत आणि त्या नव्वद हजार बूथवरती विशेषतः पालघरचा परिसर आहे, पालघर.